मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, मी आज आपल्याकरता 54वा व्हिडिओ करत आहे आणि 54वा व्हिडिओमध्ये गुरुस्वरूप ओळखावे या विषयाचा एक अनुभव मी आपल्याला कथन करणार आहे. हा अनुभव गुरुदेवांच्या ज्येष्ठ भक्त श्रीमती उषा मराठे या बीड, औरंगाबाद, पुणे येथे त्यांचं वास्तव्य होतं आणि सरते शेवटी औरंगाबादला वास्तव्य होतं. त्या उषा मराठे यांचा लेख आहे. हे उषा मराठे म्हणजे मराठे कुटुंबीय आणि आमच्या रेंगे कुटुंबियांचाही मोठा स्नेह आहे. माझे चुलते अण्णा रेंगे हे LICमध्ये होते आणि मराठे काकाही LIC होते. आणि मग पर्यायाने त्यांनी गुरुदेवांना, मराठे काका गुरुदेवांकडे अण्णांच्या या माध्यमातून इकडे यायला लागले आणि <clears throat> गुरुचरणाशी ते स्थिर झाले. या ठिकाणी 1969 सालची एक आठवण या ठिकाणी सांगतोय मी तुम्हाला की साधारणपणे या मराठे काका आणि मराठे काकू हे यायला लागल्यानंतर एकदा अशी चर्चा झाली गुरुदेवांसोबत की आपण कारंजाला श्रीमद नरसिंहजी महाराजांचं जे जन्मगाव आहे, जन्मस्थान आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन यावं असं वाटतंय, असं त्यांचं बोलणं आलं. तर गुरुदेव म्हणले, सध्या तुमची तब्येत बरी नाही म्हणजे मराठे काकूंची, तर आपण असं करू, एक महिना 2 महिने थांबून जाऊ आणि त्याच्यानंतर मग एप्रिल महिन्यात, मला वाटतं 21 एप्रिलला तो कार्यक्रम ठरला आणि 21 एप्रिलला स्वतः गुरुदेव, मराठे काका हे गाडी चालवत होते आणि अण्णा रेंगे म्हणजे माझे चुलते, आमच्या काकू ताई रेंगे आणि मराठे काकू असे 5 जण त्या गाडीतनं प्रवासाला निघाले. आणि मग सकाळच्या वेळेस ते निघाले होते. दुपारी कुठेतरी वाशिम या ठिकाणी ते थांबले आणि फराळ करायला पाहिजे, काहीतरी पोटपूजा करायला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी वाटेमध्ये आता जेव्हा सद्गुरू बरोबर असत त्यावेळेस सद्गुरूंची सोळोळ जे आहे ते प्रवासात देखील पाळलं जायचं. सद्गुरूंची खाण्याची जी काही पथ्य आहेत ती देखील तिथे पाळले, पथ्य म्हणजे 16 वेळेची पथ्य, तर ती पाळली जायची. सद्गुरूंना जे अन्नपदार्थ लागायचे ते अन्नपदार्थ सकच्छ व्यक्तींनी केलेलेच लागायचे. स्नान करून सकच्छ म्हणजे नऊवारी पातळ नेसणे, नऊवारी लुगडं नेसणे किंवा धोतर किंवा पंचा नेसून पुरुषांनी केलेला स्वयंपाकच ते ग्रहण करत होते. त्याप्रमाणे आमच्या काकू म्हणजे माझी काकू ज्याला आम्ही ताई म्हणतो नेहमी, तर त्या ताई या त्या पद्धतीने स्वयंपाक करायच्या. कारण आमच्याकडे सद्गुरू वारंवार भिक्षेसाठी घरी येत असत मुक्कामाला. त्यामुळे आमच्या घरातल्या महिलांना म्हणजे माझी आई असेल, म्हणजे मी ज्याला माई म्हणतो, किंवा आमचे काकू ताई असेल, किंवा आमच्या तळेगावला आमची वहिनी आहे, माझ्या भावाची बायको मंगलवहिनी, ही सगळी मंडळी नऊवारी पातळ नेसून ती सेवा करत असत. त्याप्रमाणे आमच्या काकूंनी ती सगळी खाद्यसामुग्री घेतलेली होती आणि मग त्या ठिकाणी खाद्यसामुग्री फराळाला सगळे बसले आणि त्या मराठे काकूंच्या मनात आलं की रेंगे काकूंनी हा सगळा स्वयंपाक केला आहे, म्हणजे जे काही दशम्या वगैरे त्या नेहमी प्रवासात जाताना त्या दुधाच्या दशम्या वगैरे आमच्या काकू करून घ्यायच्या, कारण ते पाण्याचे पदार्थ चालायचे नाहीत, त्यामुळे हे सगळं केलेलं आहे आणि अशी सेवा आपल्याला कधी करायला मिळेल का असं त्याच्या मनात आलं. आणि सद्गुरू आमच्या अंतर्यामी आहेत. मला वाटतं काल का परवा एक मी क्लिप ऐकली गुरुदेवांची, त्यात त्यांनी दिलं आहे की मी तुमच्या सगळ्यांची मनं वाचू शकतो, फक्त वाचल्यानंतर मी लगेच सांगत नसतो ते. हा म्हणजे अंतर्यामी असण्यातला हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसऱ्यांच्या मनातलं कळण्याला अंतर्यामी म्हणतात. तर काकूंच्या मनात हा विचार आला आणि सद्गुरूंनी सांगितलं की राजसूय यज्ञ जो झाला होता, काय राजसूय यज्ञ आला, तेव्हा श्रीकृष्णांनी उष्टी काढण्याचंही काम केलेलं आहे. आता हे सद्गुरूंच्या तोंडातनं वाक्य बाहेर पडल्यावर मराठ्या काकूंना क्लिक झालं की फक्त आपण स्वयंपाकाची सेवा केली पाहिजे असं नाही, ही बाकीची सेवा आपल्याला करता येईल. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी हे सगळं जे काही उष्ट खरकटं आहे, खरकटं नव्हतं त्या दिवशी, उष्ट होतं, ती सगळी ती काय ताट वाट्या लोटी भांडी आणि हे सगळं त्यांनी साफसफाई करून टाकली. म्हणजे सद्गुरू कोणाला सेवा कशी करायची हे हिंट कशी देत होते ते बघ. त्या महाभारतातल्या एका यज्ञाचा आणि भगवान श्रीकृष्णांचा उल्लेख करून ते त्यांनी केलेलं आहे. आणि मग हे जे आहे याच्यावर मी अनेक वेळा बघतो की आमच्या दत्तदेवस्थानमध्ये जेव्हा गुरुपौर्णिमा, दत्तजयंती या जेव्हा भोजन समारंभ असतात त्यावेळेस बरीच मंडळी ही उष्ट काढण्याचं देखील सेवा करत असतात.
तिथे जे जे सेवेकरी आहेत ते आनंदाने करत असतात. हा गुरुचरणाची सेवा करण्याची ती पद्धत आहे. आता या ठिकाणी हा एक तुम्हाला अनुभव सांगितला अंतर्यामी असल्याचा. आणि दुसरा जो अनुभव आहे तो फार महत्त्वाचा आहे. त्या ठिकाणी ते 2 दिवस मुक्कामाला होते आणि 2 दिवस मुक्कामाला असताना दुसऱ्या दिवशी मला वाटतं सद्गुरूंनी दर्शन घेतलं आपल्या. आता हे नरसिंह सरस्वती महाराजांचं जे जन्मगाव आहे हे आमच्या सद्गुरूंचे ते गुरु आहेत, म्हणजे आमचे परमगुरू आहेत. तर त्यांनी त्यांच्या गुरूंचं दर्शन घेतलं आणि त्या सभामंडपात सद्गुरू पाठीमागच्या बाजूला बसले होते. <coughs> यावेळेस मराठे काकांना काय वाटलं की त्यांच्या हातात कॅमेरा होता आणि सद्गुरू पाठीमागे बसले होते आणि मराठे काका पुढून त्या जी जी नरसिंह महाराजांची तिथे मूर्ती स्थापन केलेली आहे त्या मूर्तीचे फोटो काढायला लागले. दोनदा तीनदा कॅमेरा क्लिक केला पण फोटोच येईना. म्हणजे फोटो काय येत नाही आहे. तर पाठीमागून गुरुदेव म्हणले, अहो मराठे काका फोटो येणारच नाही आहेत. आता हे गुरुदेव बोलल्यानंतर मराठे काकांनी तो बंद केला फोटो काढणं काय. आणि त्यानंतर एक 15-20 मिनिटांनी ते बाहेर गेले. बाहेर तिथे औदुंबराचं झाड आहे, ते कट्टा आहे, त्या कट्ट्यावर सद्गुरू बसले. आणि मग मराठे काकांनी परत कॅमेरा क्लिक केला तर बाहेर गेल्यावर ते सगळे फोटो यायला लागले. पण त्या देवस म्हणजे मंदिरात जिथं नरसिंह महाराजांची मूर्ती प्रतिष्ठापित केली तिचा काही फोटो येत नव्हता. आता याचं रहस्य काय, याचं रहस्य काय हा एक प्रश्न आपल्या पुढे आला असेल. आता त्यावेळेस या आमच्या मराठी काकूंनी त्या लेखामध्ये काही तसं लिहिलेलं नाही, पण मी आपल्याला असं सांगतोय की आमचे गुरु म्हणजे रामकृष्ण सरस्वती महाराज यांना शिष्य कोणी करून घेतले? नरसिंह सरस्वती महाराजांनी केलेलं आहे. आणि गाणगापूरला त्यांना देहावस्थेत ते दर्शन झालेलं आहे. नरसिंह सरस्वती महाराजांची ख्याती अशी आहे की ज्याच्याकडे ते बघतात क्षणात त्याला ज्ञानी करून सोडतात, क्षणात त्याला सर्व संपन्न करत असतात, अशी त्यांची ख्याती आहे. आणि ज्या दिवशी त्यांनी दर्शन दिलं त्याच दिवशी आमच्या महाराजांना, आमच्या सद्गुरूंना त्यांनी श्री गुरुपदावर विराजमान केलेलं आहे. मग आता हा माझा निष्कर्ष आहे बरं का यातला, की त्या मूर्तीमध्ये जी प्रतिष्ठापना केलेली नरसिंह सरस्वती महाराजांची विभूतिमत्व आहे, ते विभूतिमत्व आमच्या सद्गुरूंच्या रूपात जर त्या सभामंडपात मराठे काकांच्या पाठीमागे बसलेला असेल तर त्या मूर्तीचा फोटो कसा काय येणार? मूर्तीचा फोटो कसा काय येणार? आणि मग मूर्तीचा फोटो येणार नाही असं जे सद्गुरू म्हणले त्याचा तो गर्भित अर्थ तो होता. म्हणजे ही नरसिंह महाराज काय, रामकृष्ण सरस्वती महाराज काय, टेंबेस्वामी काय, हे सगळे गुरुपदावर विराजमान झालेले आहेत. त्यामुळे हे सगळ्यात ऐक्य असतं, यात विभिन्नता काही नाही. हा एक अल्पसा त्यांनी त्यावेळेस एक गर्भित असा आपल्याला काय ते म्हणतात इशारा दिला होता. अर्थात त्यावेळेस जे बरोबरचे लोक होते, मराठे काका असतील, माझे काका असतील, अण्णा, या लोकांना एक क्लिक झालं असेल का? तर मी खरं सांगतो आपल्याला की आम्ही देखील गुरुचरणाशी बरेच वर्ष स्थिर आहोत, पण आम्हाला देखील या सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेस कळतातच असं नाही. किंबहुना त्यावेळेस ही 69ची गोष्ट आहे, त्यावेळेचा सद्गुरूंचा हा जो काळ होता तो गुप्त रूपाने राहावं असं त्यांच्या श्रीगुरूंनी म्हणजे नरसिंह महाराजांना आदेश दिलेला होता. त्यामुळे असं जरी मराठे काकांना किंवा अण्णांना कळलं असेल तरी ते त्याची वाच्यता करणार नव्हते, कारण गुरुदेवांनी सांगितलंय की गुप्तता बाळगायची, म्हणजे माझा उदो उदो तुम्ही सार्वजनिकरित्या करू नका, या त्यावेळेस गुरुदेवांच्या सूचना होत्या. म्हणजे गुप्त रूपाने राहायचं आहे त्याचा अर्थ हा आहे, इतक्यात आपल्याला हे जाहीर करायचं नाही असा तो भाग होता. त्यामुळे या लेखामध्ये जरी त्यांनी तसं म्हटलं नसलं तरी मला पूर्ण खात्री आहे की नरसिंह सरस्वती महाराज आणि माझे गुरुदेव हे एकच आहेत आणि त्यावेळेस ते मूर्तीत नसून पाठीमागे बसले होते, त्यामुळे फोटो आला नाही. आपल्याला आपल्या गुरुदेवांच्या गुरुस्वरूपाची ओळख करून घेण्याकरता हे दाखले हे पुरेसे असू शकतात असं मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. ही जी यात्रा मराठे काकूंची झाली गुरुदेवांच्या बरोबर, तशा आनंद यात्रामध्ये बऱ्याच वेळा मराठे काकूंनी सहभाग घेतला आणि यात गुरुस्वरूप ओळखण्याचा जो अनुभव आहे आणि अंतर्यामी असल्याचा जो अनुभव आहे मी आपल्याला आता निवेदन केला. या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे मराठे काकूंनी जी इच्छा व्यक्त केली की रेंगे काकूंनी जसा स्वयंपाक केला आहे गुरुदेवांकरता तसं आपल्याला करता येईल का, तर ती इच्छा देखील सद्गुरूंनी पूर्ण करून घेतलेली आहे.
मराठे काकांचं आणि काकूंचं वास्तव्य जेव्हा बीडमध्ये होतं तेव्हा अनेक वेळा गुरुदेव जेव्हा गाणगापूरला निघत असत तेव्हा ते वाया बीड गाणगापूरला जात असत किंवा वाया बीड नगरला येत असत. पण मग जाता येता मराठे काकांच्याकडे त्यांचं वास्तव्य असायचं. मी देखील सद्गुरूंच्या बरोबर मराठे काकांच्याकडे वास्तव्य केलेलं आहे. म्हणजे मराठी आणि त्यांच्याकडे आलं तर मराठे काकू स्वतःच गुरुदेवांचा स्वयंपाक करायचे. त्या देखील गुरुदेवांचं जे सोळोवळं आहे ते पाळणाऱ्यापैकी ही मंडळी असल्यामुळे गुरुदेव तिथं अन्नग्रहण घेत होते. म्हणजे प्रत्येक भक्ताची इच्छा कसे गुरुदेव पूर्ण करून घेतात हे मी आपल्याला या ठिकाणी मराठे काकूंच्या अनुभवातून सांगितलं. आणि प्रामुख्याने आपल्याला गुरुदेवांची जी ओळख करून घ्यायची गुरुस्वरूपाची, त्याच्याकरता हा जो फोटो काढण्याचा अनुभव आहे हा अत्यंत त्याला दिशादर्शक आहे असं मला वाटतं. तर हा अनुभव मी सांगितला आहे. अर्थात मी सांगून तुम्हाला गुरुस्वरूप ओळखता येईल किंवा समजेल, आकलन होईल असं अजिबात नाही. फक्त हे मी तुम्हाला वानगी दाखल उदाहरण देतोय, पण प्रत्येकाने या पद्धतीने आपल्या स्वतःला त्यांचे काय अनुभव आले ते बघून गुरुस्वरूपाची ओळख प्रत्येकाने करून घेतली पाहिजे. तर मला असं आठवतंय की मी नगरला त्यांच्यापुढे बसलेला असताना अनेक वेळा काही वृद्ध मंडळी देखील यायची आणि मग गुरुदेव त्यावेळेस आम्हाला म्हणायचे, अरे या लोकांना अजून माझी ओळख पटलेली नाही बरं का. म्हणजे आता आम्हाला ते बोलायचे, म्हणजे त्यावेळेस आम्हाला तरी त्यांची ओळख पटली होती का? तर मी त्याचं प्रामाणिकपणे उत्तर नाही असंच देईन. जोपर्यंत तुम्ही गुरुचरणाच्या सहवासात तुमचा काळ वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरुस्वरूप समजणार नाही. आमच्या बाबतीत ते तेच झालंय, हळूहळू आपल्याला ते कळायला लागलंय, अजूनही ते पूर्ण कळलंय असा माझा दावा नाही. या ठिकाणी आपल्याला कुठेही अहंकार होता कामा नये, याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला गुरुचरण मिळालेले आहेत, त्या गुरुचरणाला घट्ट मिठी मारून राहणं यातच आपलं अंतिम कल्याण आहे, एवढं सगळ्यांनी समजावं असं मी आपल्याला या ठिकाणी सांगेन. आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.